वा रे भैया, यशोमती ताई, तुम आगे बढ़ो.
त्या ठिकाणी साईट बंद पाडल्या, त्या कॉन्ट्रॅक्टरनं तिले पैसे दिले नसेल मागे म्हणून बंद पाडले असेल. मग काय करता? तेच करते, त्याचा व्हिडिओ लाईव्ह करतात, कॉन्ट्रॅक्टरला धमकी देण्याचा व्हिडिओ लाईव्ह करतात आणि त्यांच्याकडनं वसुली घेतात. हरमन इंडस्ट्री बद्दल वैभवनी तुम्हाला सांगितलं. इथे इंडस्ट्री आणण्यासाठी काय धडपड करावी लागते. विदर्भ ऍडव्हान्टेज झाला त्यावेळेला त्या एमओयू करून घेतल्या. नारायण राणे साहेब आता भलत्याच पक्षात गेलेले आहेत, पण ते होते आणि नागपूरचे त्यावेळेला पालकमंत्री मोघे साहेब होते, त्यांच्यावर प्रेशर आणून त्या एमओयू करून घेतल्या. तेव्हा कुठे आज एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीज तुम्हाला दिसत आहेत. रेमंड इंडस्ट्रीज पण त्याच वेळेची आहे, फक्त तिचं भूमिपूजन दोन हजार चौदा नंतर झालं, पण त्याचा एमओयू त्याच्या आधीचाच आहे आणि कोणी या गोष्टीचं क्रेडिट घेऊ शकत नाही. कष्ट केले म्हणून फटकळ सारखी बोलते. तुम्ही लोक बघताय की ज्या ज्या भूमिपूजनाची मी भूमिपूजन केलं की दुसऱ्या दिवशी हिरोईन आलीच पाहिजे. आणि अरे काही असतं की नसतं, आचारसंहिता काहीतरी असते, प्रोटोकॉल हा काहीतरी असतो. मागच्या वेळेला दोन हजार चौदा मध्ये आनंदराव अडसूळ साहेब निवडून आले होते, ते माझ्या विरोधी पक्षाचे होते. आम्ही तर या हिरोईनचंच काम केलं होतं त्यावेळेला. त्यावेळेला घड्याळवर उभी होती, घड्याळ आता चोरलं मोदीनं, घड्याळ चोरलं, धनुष्यबाण चोरला, सगळं चोर म्हणजे चोर, चोर तर चोर, की चोरी तर चोरी, सीना चोरी. भूषण दादा म्हटले इलेक्टोरल बॉन्ड, इलेक्टोरल बॉन्डचा जो भ्रष्टाचार आहे, माझ्या युवकांना आणि माझ्या मायबापांना माझं म्हणणं आहे की तुम्ही ते थोडंसं वाचा. अरे हिंदू आणि गोमातेच्या नावावर राजकारण करणारे सगळ्यात जास्त पैसे कोणाचे घेतले असतील तर मांस विक्री करणाऱ्या कारखान्यांकडनं ह्या लोकांनी घेतलेले आहेत. नुसतं पैशाची लूट, नुसती पैशाची लूट. सुप्रीम कोर्टाने कंपल्सरी केलं ते डिक्लेअर करा म्हणून ते डिक्लेअर झालं. आता ह्या बाबा तर चाय विकतो म्हणते, कोणत्या रेल्वे स्टेशनवर ते रेल्वे स्टेशन माहिती नाही, त्यानं चाय कुठे विकली हे माहिती नाही, किती रुपयाला विकत होते हे माहिती नाही, कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले हे माहिती नाही, आणि एंटायर पॉलिटिकल सायन्स मध्ये त्यांची डिग्री ती पण खोटी, कम्प्युटर नसताना कम्प्युटरची डिग्री त्यांनी आपल्याला दाखवली आणि एंटायर करप्शन पॉलिटिक्स याची डिग्री खरं त्यांना मिळाली पाहिजे.
म्हणजे काळा धंदा करायचा आणि राजकारणी चेहरा तिथं समोर दाखवायचा अशी भानगड आहे. या सगळ्या भानगडी तुम्ही समजून घ्या आणि खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचतो आहोत. आम्ही आपल्या उमेदवाराचं ॲफिडेव्हिट तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. या ॲफिडेव्हिटला तुम्ही मान्य करा. आम्ही जी मेहनत घेतो, चोवीस तास तुमच्या आजूबाजूला असतो, त्या मेहनतीला देखील तुम्ही मान्य कराल अशी या ठिकाणी तुमच्याकडनं अपेक्षा करते. बोलो वारे पंजा.